कोण कोण आहे माझ्यासारखं ज्यांना पितळीमध्ये चहा प्यायला आवडतो? सकाळ सकाळ कामं आवरली होती, छान असा चहा घेतला, चहा बनवला आणि पितळेमध्ये ओतून सुर्रकनी पिऊन घेतला. शिवण्या उठली, तिला सर्दी झाली म्हणून म्हटलं मिठाच्या गुळण्या कर. तुम्ही पण करता का अशा गरम पाण्यामध्ये मीठ टाकून गुळण्या? ग्लासामध्ये मीठ घेतलं आणि त्यामध्ये गरम पाणी टाकलं. तिला जसं सोसवल असं तिला पाणी करून दिलं आणि छान अशा तिने गुळण्या केल्या. तिच्या गुळण्या झाल्या, तिचं सगळं आवडलं, तिला नाश्त्याला दिलं. काम होतं टी वॉर्डमध्ये म्हणून टी वॉर्डमध्ये गेले. तिथं सांगितलं या लिंकवरती तुम्ही जाऊन फॉर्म भरा. मग घरी येताना खायला काहीतरी घ्यायचं. मग छान असे गरमागरम समोसे घेतले आणि जिलेबी घेतली. घरी आले, शिवण्याला शाळेत सोडलं आणि श्लोकला आणायला गेले. बघा त्यांनी क्लेचं काय बनवलं आहे, लिंबू मिरची बनवली. मला बोलतो बरेच दिवस झालं लिंबू मिरची बनवली नाही, म्हणून म्हटलं मी आज लिंबू मिरची बनवली. क्लेचं काहीतरी बनवायला सांगितलं होतं म्हणून लिंबू मिरची बनवली. घरी आले, दोघांनी छान असं जेवण केलं आणि निघाले गाडीवरती दोघांना का क्लासला घेऊन. आता तुम्ही म्हणाल लई गाडी फास्ट चालवती बाबा तू. नाही हो, नाही हो, व्हिडिओचं स्पीड डबल केले म्हणून ती गाडी फास्ट दिसते. मी गाडी चालवताना वीस तीसच्या स्पीडच्या पुढं गाडी चालवतच नाही. दोघांना क्लासला सोडलं आणि बँकेमध्ये काम होतं म्हणून बँकेमध्ये गेली. बँकेतलं काम केलं आणि घरी आले. थोडा वेळ आराम केला, श्लोकला घेऊन आले आणि दोघांनी छान असा चहा घेतला प्यायला. तर पहा बिस्किट एक डुबलं म्हणून दुसरं काढायला गेले, दुसरं पण डुबून गेलं. असंच असतं आपलं पण. आपण कोणाला खड्ड्यात पडू नाही म्हणून सांगायला गेलं का तेही आपल्याला खड्ड्यात येऊन पडतं. असो, चालायचंच. तर छान असा दिवा लावला होता, पहा कशी दिव्याची चंद्रकोर झाली. याचा काय अर्थ असेल माहीत नाही. संध्याकाळचं जेवण बनवलं आणि निघालो मठामध्ये लेझिमच्या प्रॅक्टिससाठी. तर कोण आलं होतं काय माहिती, कंप्लीट दहा मिनटं आम्हाला थांबवलं होतं.
मोठ्या माणसांची मोठे चोचले, आपण सर्वसामान्य माणसं, आपल्याला वेटिंग करावंच लागणार. मठामध्ये गेलो, पोरांनी छान अशी लेझिमची प्रॅक्टिस केली.
जागेवर आले की मग आणि तुम्ही त्याला जवळ धाव त्यावेळेला धावत आले. त्याला वाकायचं त्याला.